जय हिंद माझे लाडके मित्रांनो, मी आपले स्वागत करीते माझ्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. चला तर मग सुरू करूया. शाळा सजवा काढा रांगोळ्या, शाळा सजवा काढा रांगोळ्या, करूया तयारी, आली हो आली सव्वीस जानेवारी, आली हो आली सव्वीस जानेवारी. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय प्रमुख पाहुणे, माझे प्रिय शिक्षक आणि माझ्या प्रिय देशवासियांनो, आज आपला देश आपला प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटात साजरा करत आहे. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. या शुभप्रसंगी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश ब्रिटिश राजवटीपासून स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यानंतर आपला देश नीट चालवण्यासाठी कोणताही नियम व कायदा नव्हता. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली स्थापन केलेल्या समितीने दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसाच्या अथक परिश्रमानंतर भारताची मजबूत राज्यघटना तयार केली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत देशाने आपली राज्यघटना लागू केली. त्यावेळी आपला देश सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आला होता. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या महान संविधानाने आपल्याला आपल्या हक्कासाठी आणि हक्कासाठी लढण्याचे बळ दिले आहे. आपला देश स्वतंत्र आणि प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाचीही पर्वा केली नाही. आज आपण त्या सर्व शूरवीरांना मनापासून स्मरण करतो. त्यांच्यामुळेच आज आपण शांततेचा श्वास घेत आहेत. स्वातंत्र्याच्या वर्षानंतरही आपल्या देशाचे शूर सैनिक सीमेवर शत्रूचा मुकाबला करत जीव तळहातावर घेत आहेत. मातृभूमीसाठी ते मरायला सदैव तयार असतात. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. मित्र हो, त्या स्वातंत्र्य सैनिकांसाठी आणि आपल्या भारत देशासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला या चॅनलवर अशाच प्रकारचे मराठी भाषण आणि मराठी निबंध मिळत राहील. धन्यवाद.